सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
कुडासे भोम धनगरवाडी येथे फुटलेल्या तिलारी प्रकल्पाच्या डावा कालव्याचे काम युद्धपातळीवरती पूर्ण करून तिलारीतुन गोवा राज्याचा पाणीपुरवठा शनिवारपासून पूर्ववत करण्यात आला. ऐन पावसाळ्यात कालव्याला भगदाड पडून फुटल्यानं हे काम लवकरात लवकर पूर्ण करून गोवा राज्याला पाणीपुरवठा पूर्ववत सुरू करण्याचं मोठं आव्हान तिलारी प्रकल्प अधिकाऱ्यांसमोर होतं. मात्र तिलारी प्रकल्पाचे स्थानिक ठेकेदार व युवा उद्योजक दत्ताराम उर्फ बाबा टोपले यांनी हे चॅलेंज अगदी आठवड्यात पूर्ण करत कालवा बांधणी कामात आपणच अव्वल असल्याचा नवा ब्रँड निर्माण केला. प्रकल्प अधिकाऱ्यांनी सुद्धा बाबा टोपले यांच्या या कामगिरीबाबत विशेष समाधान व्यक्त केलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.